हाल करणाऱ्या स्वारगेट आगारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे ज्येष्ठ नागरिकांचा हाल करणाऱ्या या स्वारगेट आगारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे ज्येष्ठ नागरिकांचा हाल करणाऱ्या.
हॅलो व्ह्युअर्स, आज आपण आहोत स्वारगेटच्या ST स्थानकात आणि इथे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता मोठ्या प्रमाणावर आज पहिलाच दिवस पावसाचा, पाऊस अक्षरशः तिथं धोधो वाहिलेला आहे, पण इथं पाणीही तेवढंच जमलेलं आहे. पाणी सोडा, पाण्यात चे जे इथलं इन एक्झिट आहे आणि जे इन यायचं गेट आहे तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाणी जमलेलं आहे आणि तिथं मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, ज्यात ज्येष्ठ नागरिकांना आता वारीची जी ट्रॅफिक येणार आहे, वारीचे जे आषाढीचे जे भक्त येणार आहेत त्यांच्यासाठी अत्यंत धोकादायक स्थिती निर्माण झालेली आहे. आपल्याबरोबर इथले स्थानिक रिक्षा चालक आहेत जे इथं त्यांचं दैनंदिन धंदा करतात. आपण त्यांच्याशी बातचीत करून जाणून घ्या या प्रॉब्लेमवर नेमका सोल्युशन काय आहे, तोडगा काय आहे. दादा, काय एवढं पाणी साचलंय, खड्डे झालेले आहेत, हा
खड्डे भरपूर पावसामुळे झालेले आहेत, ते काही लक्ष नाहीये.
कुणाचं लक्ष नाहीये?
कोणाचं लक्ष नाही म्हणायचं, आता कोणाचं नाव सांगायचं नाव.
आता तेव्हा एक ज्येष्ठ नागरिक इथं पाण्यात पडता पडता वाचले ते
भरपूर वाचले इथं. इथं तर टू व्हीलर पडून पडलेत परवा दिवशी. त्याच्यावर परवा दिवशी टू व्हीलरवर पडले तिथं.
परवा दिवशी. तुम्ही रोज इथं रिक्षा लावतात, धंदा करतात, तुम्हाला काय त्रास सहन करावा लागतो?
हा, आता हे पाणी अंगावर उडतंय, काय करणार आहे त्याला?
पाणी अंगावर उडतंय.
अंगावर उडतंय, पॅसेंजरच्या अंगावर उडतंय.
अच्छा,
हा.
प्रवाशांचे हाल होतात, प्रवाशांचे हाल होतात.
सर्वांचे हाल होतात.
खड्डे असल्यामुळे त्यांना कडकडने यावं लागतंय आणि कधी कधी पाय खड्ड्यात जातो त्यांचा.
पण आता भरपूर प्रमाणात इथं वारकरी सुद्धा जमा होणार आहे, वारी आहे.
हो, वारकरी भरपूर जमा होत, हो भरपूर जमा होत आहेत आणि आता त्यांना जायला सोय म्हणजे आता PMTचे बस आहेत, आता यांची कावा चालू होणार काय माहिती,
हा, हो का? अजून सुरू नाही की?
नाही झालेली ST.
ठीक आहे. भाऊ, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहेत, तुम्ही इथं आता होडी सोडलेले आहेत पाण्यात ते लक्ष वेधण्यासाठी, तुम्हाला काय वाटतं होडी सोडण्याने प्रश्न हा सुटणार आहे का?
आता PMPLच्या विरोधात आम्ही काय बोलायचं, ST महामंडळाच्या विरोधात.
हा हा
आता यांनी हल्ली 1 तारखेपासून, याच 1 तारखेपासून त्यांनी पहिली गोष्ट यांनी भाडेवाढी केली.
हा हा हा
पुणे शहराने ते मान्य करून घेतलं. आता ना इलाज आहे, यांच्या समोर आता कोण काही करू शकत पण नाही.
हा हम्म
आता ते आम्ही मान्य करून घेतलं. आता येत्या 2 दिवसात पालखी येत आहे पुणे शहरात. पालखीसाठी अख्ख्या महाराष्ट्रभर नियोजन चालू आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे, त्यांनी पूर्ण नियोजन पद्धतीने काम करत आहे.
हम्म
पण पुणे शहरात स्वारगेट या ठिकाणी जो पुणे शहर म्हणून प्रमुख म्हणून ओळखला जातो आज शहराला, त्या ठिकाणी एवढे मोठे खड्डे जर आज आले, पालखी आली तर सगळ्यात जास्त ह्या आजूबाजूच्या परिसरात असते.
हम्म हम्म
काही लोक पुणे शहराच्या इथं पण बरेच त्यांनी नियोजन केलेलं असतं ST स्टँडवाल्यांनी. पण आता या ठिकाणी एवढे खड्डे, घाण पाणी, सांडपाणी जर एवढं साठून आहे तर उद्या त्यांना डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया असे बरेच आजारी पसरू शकतात.
हम्म.
तर त्याची जबाबदारी कोण घेणार?
तो तर विषय
महानगरपालिकेने जे स्मार्ट सिटीचं स्वप्न पुण्यासाठी बघितलेलं आहे, हे वस्तुस्थिती आहे, ग्राउंड रियालिटी आहे, तुम्हाला काय वाटतं ते स्वप्न कधी पूर्ण होणार आशेने?
ते स्वप्न पूर्ण झालेले आहे. तुम्ही एक दोन मिनिटं माझ्यासोबत येऊ शकता, मी तुम्हाला दाखवतो ते स्वप्न काय आहे.
की वारकरी जे ज्या वेळेस पुण्यात येतात ते त्यांना जर तर एसटीने प्रवास करायचा असेल, हे स्वारगेट सगळ्यात मोठी एसटी स्टँड आहेत. ते बिचारे ज्येष्ठ नागरिक म्हणल्यावर त्यांचं जवळजवळ त्यांचं 60-70 वयाच्या पुढे असतात.
बरोबर.
ते नागरिक बिचारे जाणार कसं या रस्त्यातून? आणि एवढे मोठमोठे खड्डे, त्यांना त्रास लगेच होतो. त्यांना एखादं पडलं तरी, एखादं खर्चलं तरी त्यांना त्रास होतो. ह्याची जबाबदारी कोण घेणार? हे माझं महानगरपालिकेला एक प्रश्न आहे. 2 दिवसात वारकरी पुण्यात येणार आहे. समजा वारकऱ्यांना काही इजा झाली तर पूर्णपणे महानगरपालिका जबाबदार असणार आहे. त्यात लवकरात लवकर आम्ही 2 दिवसात हे काम पूर्ण नाही झालं तर पुण्यात स्वारगेट या ठिकाणी आम्ही या खड्ड्यात बसून आंदोलन करण्यात येईल, असा मी इशारा पुणे महानगरपालिकेला देत आहे.
नाही नाही, 2 दिवसात नाही, 2 दिवसात वारकरी पुण्यात येणार आहे आणि याचा इशारा आम्ही उद्याच हा आंदोलन करणार आहे.
अच्छा,
आणि तो पत्र आम्ही आज आमच्या संघटनेच्या वतीने आमचे शहराध्यक्ष जे भीम कांबळे यांच्या पत्र लेटर ॲडवरती आम्ही त्यांना आज पत्र देणार आहे. आणि उद्याच्या उद्या आंदोलन आम्ही करण्यात येणार आहे. कारण की 2 दिवसात वारकरी आल्यावरती हे काम होणार नाही, कारण की त्यांना ताबडतोब काम करण्यासाठी चालू करण्यासाठी लागेल.
लागेल. तर नक्कीच आपण बघितलेलं आहे तिथले जे संतप्त नागरिक आहे, जे इथं रिक्षा चालक आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की वारकरी वारी पुण्यात येण्याच्या पूर्वी हे काम करून घ्या, जेणेकरून जे ज्येष्ठ नागरिक वारीमध्ये सहभागी होतात त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आपण बघूयात महानगरपालिका हे काम पूर्ण करण्यात कितपर्यंत यशस्वी होती. News Dotz मी जुएब शेख, पुणे.